मनपूर्वक स्वागत आहे. बदलापूर शहर हे वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या तऱ्हेनं, वेगवेगळ्या गोष्टीतून नावरूपाला येणारं शहर आहे. त्याचबरोबर बदलापुरात अनेक अशा गोष्टी घडतात ज्यामुळे बदलापूर शहराला कुठेतरी अ, गालबोट लागण्याची पण अ, आपण बघितलेले आहेत, अ, अनेक प्रकार घडलेले आहेत. बदलापूर शहर हे दुसऱ्या अ, दृष्टिकोनातून आपण बघतोय तर बदलापूर शहरात अ, नॅशनल हायवे होऊ पाहतोय. येत्या काही वर्षात बदलापूर शहराचा कायापालट होईल. त्याच्यामुळे अ, मुंबई वडोदरा हा राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो बदलापूर शहरातून होऊ घातलेला आहे. बदलापूर शहरातले अनेक अ, बाधित अ, शेतकरी जे आहेत त्यांच्या जागा या हायवेमध्ये गेलेल्या आहेत, नॅशनल हायवेमध्ये. त्यामुळे अ, पण असं सगळं असताना देखील काही शेतकऱ्यांची मात्र प्रशासनाकडून क्रूर चेष्टा केली गेलेली आहे. काही अ, जे शेतकरी आहेत त्यांना या सगळ्या अ, जो काही मोबदला आहे त्यांच्यापासून वंचित ठेवलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी या सगळ्या प्रकरणावर हरकत घेतलेली आहे त्या शेतकऱ्यांवर प्रशासनाकडून, पोलिसांकडून दबाव टाकून, दमदाटी करून त्यांच्याकडून या सगळ्या ज्या शेत यांच्या जमिनी आहेत त्या बळकावण्याचा प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी ठेकेदाराला कुठेतरी मोठं स्थान देण्याचा प्रयत्न सुरू आहे. ठेकेदाराला कुठेतरी प्रशासनाकडून अ, एक अ, पाठिंबा मिळत असल्याचं आपल्याला चित्र दिसून येत आहे. आणि अशीच एक घटना जी आहे ती आपल्या बदलापूरपर्यंत आली होती. दोन शेतकरी जे आहेत ते आपल्या भेटीला आले होते आणि त्यांनी त्यांची व्यथा जी आहे ती आपल्या बदलापूरला मांडलेली आहे. नेमकी त्यांची व्यथा काय, नेमके त्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांना का हा सगळा त्रास सहन करावा लागतोय, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत गणेश गायकर आणि निलेश गायकर हे दोन बंधू आहेत जे दापिवली, ढोके दापिवली या ठिकाणी राहतात, एरंजाड या हद्दीत, आणि त्यांची जागा जी आहे ती याच परिसरात कल्याण हद्दीत येते. आणि याच कल्याण हद्दीतील यांच्या जागेवर त्यांनी हरकत घेतली होती, कारण योग्य मोबदला मिळत नव्हता. त्याचबरोबर अनेक अशी जी प्रशासनाकडून होत असलेली अ, दुर्लक्षपणा किंवा यांच्या अ, ह्यांची जी जमीन आहे त्यामध्ये कुठेतरी प्रशासनाकडून अ, वेगळ्या पद्धतीचा कारभार त्यांच्या लक्षात आला, त्यांनी त्यावर हरकत घेतली. हरकत घेतल्यानंतर प्रशासनाकडून त्यांच्यावरती वेगळ्या पद्धतीने दबाव टाकण्यात आला. दबावाला जेव्हा जुमानलं नाही तेव्हा अ, शा-, बळाचा वापर करण्यात आला आणि त्याच वेळेला पोलिसांकडून यांना दमदाटी करून ही जी जागा आहे त्यांची ती बळकावण्यात आली. आपण त्यांच्याच जागेवर या ठिकाणी उभे आहोत. आपण या ठिकाणी बघू शकताय या जागेवरती मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात आलेली आहे. नऊ डिसेंबरला आणि अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस नोव्हेंबर नंतर नऊ डिसेंबरला या ठिकाणच्या यांच्या जागेत ही, अ, जबरदस्तीनं बळकावलेली जागा आहे आणि त्यातून ही झाडं तोडण्यात आली त्यांची. त्या झाडाचा किंवा या जमिनीचा कुठलाही मोबदला अद्याप या शेतकऱ्या बं-, शेतकरी बंधूंना मिळालेला नाहीये. आणि प्रत्येक वेळेला आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी हे दोन, अ, बंधू जे आहेत ते झगडत आहेत. अगदी सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. त्यांची व्यथा काय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
काय नक्की म्हणजे सगळा प्रश्न आहे एकंदरीत?
मी निलेश शिवाजी गायकर, माझा मोठा भाऊ गणेश शिवाजी गायकर. आमची जमीन आहे आपटीतर्फे बारे, तालुका कल्याण, मुंबई बडोदरा राष्ट्रीय महामार्गामध्ये रोडमी जागा चालले. तर आम्ही हरकत घेतली कल्याण प्रांत ऑफिसला का आमच्या गणेश शिवाजी गायकर, निलेश शिवाजी गायकर संमती, आमच्या संमती दोघांची संमती, दोघा भावांची संमतीशिवाय आत्या बहिणींना चुलत्यांना पेमेंट देऊ नये. नितीन नितीन महाजन सर प्रांत सर होते, त्याही असं लिहिलं गणेश शिवाजी गायकर, निलेश शिवाजी गायकर यांच्या पे संमतीशी पेमेंट देण्यात येणार नाही आणि फाईल बंद केली. आम्ही एक दीड महिना ऑफिसला गेलो नाही. मग त्याही मग प्रत्येकाला पेमेंट आमची संमती नाही घेताना पेमेंट देऊन टाकला आत्या बहिणी चुलत्यांना. मग त्यांची बदली झाली. मग भांडेपाटी साहेब आले, त्याही आमचे म्हणणे ऐकले. मग आम्ही पुन्हा हरकत घेतली. हरकत घेऊन मग आत्या बहिणी चुलत्यांचे अकाउंट फ्रीज केले आणि भांडेपाटी साहेब प्रांत साहेब प्रांत साहेबाई गणेश शिवाजी निलेश शिवाजी दोघं कब्जे वहिवाटीचे सिटी सर्वेची ऑर्डर काढली. काका काकाही पोलीस बंधू असं सुद्धा सिटी सर्वे करून दिला नाही आणि ऑर्डर आमच्या बाजून झाली. ऑर्डर प्रांत ऑफिसला गणेश शिवाय निलेश शिवाय दोघा दोघा नावाच्या बाजूने ऑर्डर झाली आणि ऑर्डर विरुद्ध काका हायकोर्टात गेले. हायकोर्टात गेले, आता केस चालू आहे तिकडे हायकोर्टात. आता अठ्ठावीस तारखेला आम्हाला न विचारताना, आम्हाला न कळवताना पोलीस टिटवाल्याचे, महाडा टिटवाल्याचे P S I Suresh Kadam आणि त्यांचे कर्मचारी आणि एन एच वाल्याचे रावल साहेब, रोडवाल्याचे रोडवाल्याचे अतुल साहेब, त्यागी साहेब या येऊन आमच्याकडं दमदाटी केली. आम्हाला न विचारताना ही झाडं तोडली, झाडांचा आम्ही मोबदला घेतला नाही, जमिनीचा मोबदला घेतला नाही, हे आमची दमदाटी केली. आणि नंतर मग संध्याकाळी आम्ही त्यांना पेपर दाखवले आणि आम्ही आम्ही पेपर दाखवले आमची ऑर्डरची. Suresh Kadam P S I ना त्यांना ऑर्डर दाखवली, तेव्हा ते ऑर्डर बोलते बरोबर, तेव्हा ते घरी ते ऑफिसला ते निघून गेले निघून गेले ते
पण तुम्ही ऑर्डर दाखवली, ते निघून गेले, तरी पण मग तुमच्या जागेवर अद्यापही कारवाई सुरू आहे, त्यांच्याकडून जी पुढची जी प्रक्रिया आहे ती सुरूच आहे.
सुरूच आहे. आम्हाला ते आता आठ नऊ तारखेला आलते ते, आम्हाला आठ तारखेला पोलिसांनी नोटीस घ्यायला बोलवले. आम्ही नोटीस घ्यायला गेलो नाही, कारण काय आम्ही आम्हाला प्रांत साहेब इकडून नोटीस आलेलीच नाही गुजर साहेबांची, तर आम्ही पोलिसांची नोटीस कुठल्या कुठल्या हिशोबाने घेणार? आम्ही
प्रांतांकडून तुम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस अद्याप आलेली नाहीये.
नोटीस आलेली नाही,
प्रांतांकडून कुठलीही नोटीस आलेली नसताना पोलीस प्रशासनाकडून तुम्हाला नोटीस बजावण्यात आलेली आहे.
नोटीस बजावण्यात आली, ते आम्ही घेतलेली नाही. मग भावा गणेश शिवायच्या व्हॉट्सअपला पोलिसांनी नोटीस पाठवली,
पाठवली. अच्छा, म्हणजे तुम्ही जेव्हा पोलिसांची नोटीस घेण्यास हरकत केली तेव्हा त्यांनी तुम्हाला व्हॉट्सअप वरती ती नोटीस पाठवली आणि ती नोटीस पाठवल्यानंतर त्यांनी ही कारवाई केली.
व्हॉट्सअपला नोटीस पाठवली, कारवाई केली. मग ते आले इथे जागेवर, आई होती माझी सत्तर वर्षाची, भाऊ होता, मी होतो. आम्ही त्याला सांगलं का आमचे आम्ही पेमेंट घेतलेलं आहे, तुम्हाला कसं कुठल्या प्रकारे कब्जा येत नाही. आमचं म्हणणं नाही ऐकताना आम्हाला गाडी टाकले आणि भावाला पण बाजूला घेतले, पोलिसांनी धरले हाताला आणि त्याचे आणि या भावानी आमच्या या पिण्याची बाटली आणली, त्याही सगळे धरून ठेवलं भावाला आणि मला मला आणि माझ्या आईला गाडीत टाकले. सत्तर वर्ष आईला हाताला धरून खिचकडीत नेली, गाडीत बसून ठेवली आणि त्याही का, काम सुरू केलं. इकडे पोकलेन जेसीबी आणलं आणि यांचं काम पूर्ण झालं. लेवल आमचे जमिनीचे हद्दवून समजणार नाही, पूर्ण बांधबंदीची तोडून टाकली सगळी. आता आम्ही कुठल्या प्रकारे सहा महिने किंवा वर्षभरात कोर्टातून आम्हाला कोर्टातून सिटी सर्व्हिसची ऑर्डर आली तर आम्हाला कुठली हद्द समजणार? ही काकाची काही चुलत्याची आमची कुठली कशी समजणार? आमचे A P P S I Suresh Kadam यांनी आमच्यावर दादागिरी केली आणि रोडवाले रोडवाले अतुल सर, त्यागी साहेब आणि रावल साहेब यांनी आमचे पूर्ण दादागिरी करून आमचा कब्जा घेतला. याच्या पूर्णपणे देवेंद्र फडणवीस यांनी यांच्यावर दखल कारवाई करण्यात यावी.
तुमचं काय म्हणणं आहे, यात जो काही प्रकार घडला तेव्हा काय काय घडलं आणि तुमची काय मागणी होती?
आमची मागणी काय मॅडम, आमची काय माहिती आहे, आमचं जो पेमेंट आहे, आमचे शहाण्णव गुंठे चालले आमच्या अ, कब्जे वहिवाटीची, तर आमच्या आमचं म्हणणं काय शहाण्णव गुंठे ते पेमेंट आम्हाला भेटला पाहिजे. आणि आम्हाला जी
अजूनपर्यंत तुम्हाला एकही रुपया मिळालेला नाहीये.
नाही मॅडम. आणि काय माहिती आहे का, चार गुंठे इकडे बाजूला चार गुंठे अ, चार लाख रुपये गुंठा चालू आहे आणि इकडे आम्हाला दीड लाख रुपये गुंठे, आम्हाला रेट पण मान्य नाही. आम्ही तसं हरकत घेतलेली आहे, आम्हाला रेट मान्य नाही. आम्ही त्याच्यामुळे पेमेंट आम्ही काढला नाही, त्याच्यामुळे पेमेंट काढला नाही, त्याच्यामुळे आत्या बहिणी फायदा घेतला, मग तेही जरा जर ते पेमेंट काढला म्हणजे आ- आमची हरकत होती का आम्हाला जो रेट आहे तो आम्हाला मान्य नाही, आम्हाला योग्य तो रेट भेटला पाहिजे. आणि कपिल पाटील साहेबाई चार लाख रुपये गुंठा डिक्लेअर केला होता, कल्याण तिथे मिटिंग झालेली होती, तो प- प्रांत सराई तो मान्य नाही केला.
तेव्हा तुम्ही त्या मीटिंगला होतात का?
हा होतो होतो आम्ही.
जेव्हा चार लाख रुपये कपिल पाटील माजी केंद्रीय मंत्री यांनी त्यावेळेला डिक्लेअर केले त्या मीटिंग मध्ये तुम्ही होता आणि मग एवढं सगळं मंजूर झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला फक्त दीड लाख रुपये.
हा हा होतो. दीड लाख रुपये गुंठे दिले. आणि काय केला माहिती त्याही आपटीला रेट दोन दोन या आपटीला दीड लाख रुपये गुंठे गेला एक लाख छप्पन हजार आणि अं, वावली अं, दोन आ- अडीच लाख रुपये गेला आणि मांजरली दोन लाख, म्हणजे असं ते भाव पाडले म्हणजे घ्यायसाठी पेमेंट घ्यायसाठी लोकांना, असा लोकांना भासवलं ते.
तुमची किती जागा गेली एकूण
एकूण आमची सात एकर जागा गेली आणि आमची शहाण्णव गुंठे अं, जागा आहे.
आणि त्यात तुमची किती माल तुमच्या मालकी शहाण्णव गुंठे म्हणजे अडीच एकर तुमची जागा आहे. मग त्या दिवशी काय प्रकार घडला नऊ तारखेला?
नऊ तारखेला काय मॅडम मॅडम काय मॅडम अचानक म्हणजे त्यांनी नोटीस दिली ते आम्हाला अकरा वाजता आले, ते आले ना ब- मी तर नोटीस नाही म्हणजे याही दिले दिले म्हणजे ते समाज पाठवलं पोलिसाही
नोटीस दिलेली?
व्हॉट्सअपला.
व्हॉट्सअपला पाठवलं ना ते पोलिसाही नाही, आम्ही आम्ही घेतली पण नाही, ते आलं होतं आम्ही नाही घेतलं.
अच्छा, तुमच्याकडे दिलेली नाही. हा,
आमचं म्हणणं काय माहिती मॅडम का तुम्ही प्रांत सराई नोटीस द्यायला पाहिजे ना, यांचा काय अधिकार आहे पोलिसांना?
बरोबर.
एक दादागिरी करायला येतात का पोलीस?
बरोबर.
आमचे पहिले पण अं, आठ अठ्ठावीस तारखेला आलं, दादागिरी केलं, आम्हाला माहितीच नाही. आणि डायरेक्ट झाडा कोसळलं. माझी मिसेस होती आणि मुलगा होता छोटा अं, बा- चौदा वर्षाचा आणि भाऊ होता. आम्हाला ते आ- आ- ऐकलंच नाही. नंतर आम्ही बोललो का पे- जे आम्ही जे पेपर दाखवलो तेव्हा त्यांना योग्य वाटलं आणि ते निघून गेले. नंतर डबल ते नऊ नऊ तारखेला ते अं, म्हणजे रविवारी किती आठ तारखेला ते नोटीस म्हणजे ते घेऊन आलं होतं रात्रीचे पो- पोलीस पाटलाकडे, तर आम्ही घेतली नाही.
अच्छा, रात्री आले होते पोलीस पाटलांकडे, रात्री ते नोटीस घेऊन आले होते आणि तुम्ही ती नोटीस नाही घेतली.
हा रात्री आलो होतं. अं, नाही घेतली.
हा,
मी मी कामावर गेलो, मला फोन केला होता का पोलीस पाटील तू ये. मी बोल तिकडनं आम्हाला नोटीस नाही आली तर मी कशी घेणार? तर नंतर ते पोलीस पाटील बोलले तुम्ही याता करा. आम्ही गेलो बघायला, बघायला गेलो ते आमचा आम्ही घेतली नाही नोटीस, फक्त होतं वाचायचं करा. आम्ही वाचायला घेतली, ते फोटो काढला, फोटो काढला तर आम्ही बोललो पण ते बोलतो काय नाही असं सहज म्हणजे मी आलो म्हणून फोटो काढला, ते पोलीस बोलायला लागला. नंतर ते गेलं निघून, निघून गेलं तर बोलतो तुम्ही पण नोटीस नाही घ्यायची, बोललो नाही घ्यायची आम्हाला नोटीस. ते बोलतात मग उद्या या-, येणार तुम्ही उद्या या. ठीक आहे बोला आम्ही जागो येतो. तर आम्ही जागेवर माझा भाऊ पहिले आला आणि आई आली, नंतर यांना डायरेक्ट आतमध्ये नेऊन टाकलं. त्यांचं म्हणणं पण नाही ऐकलं का पेपर तुम्ही काय येते आणलं काय कशामुळे, आणि डायरेक्ट गाडीत नेऊन टाकलं. आईला खेचकडीत नेली आणि मी आलो तर मी मला माहिती नाही एकाला मी पिण्याची बाटली आणली प्यायसाठी, कारण आम्हाला काय करणार, आम्ही एवढं एवढी शहाण्णव गुंठे चालले, आम्हाला सोळा लाख रुपये घेणार का आम्ही? आणि त्यांना सांगितलं ते ऐकतच नाही. मला पण धरला आणि धरूनच ठेवलं नाही, ते म्हणजे घालूनच दिला नाही. आणि यांना पण मी बोल मला माझी आई आजारी आहे हे दा-, दाखवा, दाखवायला पण जायत नाही. पोलीस पाटील आला, पोलीस पाटील मी सांगितलं, बोल असंच आमची आई आजारी आहे, एवढं सत्तर वर्षी आणि ती डायबिटीज आहे, कारण ती पेशंट म्हणून वाढलेले आहेत, तिला चालता नाही धरी, ही पोलीस ऐकतच नाही.
बरोबर.
आई, आई, आईचे पण आमचे अत्याचार, आमचे पण अत्याचार केला आणि सुरेश कदम आमचं को-, ऐकतच नाही सांगून, ते फक्त मलाच निसतं एखादी दमदाटी दे-, आणि हुकुमशाही चालली काय पोलिसांची, असं थोडं आहे का? आम्ही आम्हाला आमचं जो पेमेंट आहे, जो चार लाख रुपये गुंठे आणि शा-, शा-, अं, शहाण्णव गुंठे तेवढा पेमेंट नाही भेटला तर आम्ही आत्महत्या करू. आणि, अं, आपला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म-, माझ-, अं, यांना सांगतो, विनंती करतो की आमचं जे पेमेंट आम्हाला मिळ-, मिळण्याबाबत म्हणजे मिळावंच हवं आणि काम सध्या आहे तो स-, स्थगिती मि-, मिळले पाहिजे, काम बंद राहिला पाहिजे आणि एवढी विनंती आहे. आणि, अं, अं, विजय सुरेश कदम हे यांना म्हणजे, अ, रावल आणि त्यागी हे येण्याचे आणि अतुल सर यांना, गुजर प्रांत सर यांना जरा के-, शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची नम्र विनंती.
पी एस रावल, त्यागी, अतुल अतुल गुजर गुजर.
कारण आमचं दादागिरीचा कब्जा घेतला आम्ही, आमचं कुठले आम्हाला नोटीस न देताना, आमची कुठली काही करताना नाही, काय दखल घेताना नाही, ते एक असे म्हणजे एकदम कृत्य केलेले आहे आणि एकदम दादागिरी केलेली आहे आमच्या पुढे. आणि आम्ही काय करणार दोघं भाऊ, आमच्या मा-, म्हणजे मागं कोणच नाही, आम्ही गरीब माणसं, आम्ही शेतकरी आणि नोकरी काय वीस हजार रुपये पेमेंट आम्हाला आहे मला, आणि भाऊ कामावर आणि म-, दोन, एक दोन मुलं आहेत, एक बीवी आहे आणि आई आहे, मिसेस आहे आणि एक, अ, आई आहे. स-, सहा माणसं आमचा परिवार आहे, सहा माणसांचा. आम्ही काय करणार, आम्हाला जरी जागा पण नाही, आम्हाला चुलते पण त्रास देतात, चुलते पण चुलत्यांच्यामुळे आम-, आम्हाला सिटी सर्वेचे ऑर्डर काढले, चुलते पण, अ, ते दादागिरी म्हणजे पोलिसांना, लेडीज पोलिसांना पण आमच्या चुलतीने मारली, त्यामुळे ते, ते शी-, सर्वे थांबल्या गेला, मग ते निघून गेले. आणि काका आम्हाला हमेशा त्रास देतात, मग सगळ्या गोष्टी दुसरी जागा आहे त्या पण त्रास देतात. म्हणजे आम्ही काय करणार, रात्रंदिवस झोपत नाही. ते आधी चार पाच तीन चार दिवस झालं मॅडम, आम्ही काय करणार, जीव नुसता एक आला नुसता, इकडे धावा घे तिकडे धावा घे, कामावर गेलो त्या टेन्शन राखी राहत टेन्शन, काय करणार.
या ठिकाणी आपण बघतोय एका शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू निघतात. एकीकडे आपण आपला भारत कृषीप्रधान देश असं म्हणतो आणि त्याच देशातल्या या शेतकऱ्याची अशी अवहेलना करताना पोलीस प्रशासन आणि बाकीच्या प्रशासनाला लाज कशी वाटत नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. अ, या संबंधी तुम्ही लोकप्रतिनिधींना कधी तक्रार केली का? लोकप्रतिनिधींची मदत मागायला तुम्ही गेलात का?
हा, गेलो होते, ते बोलते सरकारी कार्य काम आहे, तुम्ही थांबू शकत नाही असं बोलतात, बोलत होतं आम्हाला. तर आम्ही मग ते जाण्याचा अर्थ आहे.
मग कोणाकोणाकडे गेलात तुम्ही आतापर्यंत?
आता कचरे साहेब गेलो होतो आम्ही, पण कचरे साहेब बोलतात का प्रांत प्रांत आम्ही बोलतो, पण प्रांत आम्ही गेल्यानंतर काही विषय घालत नाही तो.
आणि अजून कोणा
आणि ते ते काही नाही प्र-
इतर कोणी इथले स्थानिक प्रतिनिधी किंवा कोणी त्यांच्याकडे तुम्ही गेला?
राजेश पाटील गावचा तिकडे पण गेलो, ते पण बोलते ते अं, सरकारी काम थांबू शकत नाही, पण आम्ही आम्हाला नाही प्रांत मिळालंच नाही ते.
हा, मोबदलाच मिळालेला नाहीये तर. हा.
मोबदलाच मॅडम, मोबदलाच आम्ही घेतला नाही तर आम्ही ताबा क- कुठल्या प्रकारे घेणार? आणि आमची जमिनीचा अ, लागवडीचा हिस्सा झालेला आहे काकांचा आणि प- वर्करचा हिस्सा झालेला नाही आहे. तर आमचे त्याला आमचे एकूण शहाण्णव शहाण्णव गुंठ जागा चालले. आम्ही आमचं आम्हाला जमा पेमेंट ठेवलं फक्त सोळा लाख रुपये, खर्च केला आम्ही अ, वीस लाख रुपये आणि सहा वर्ष आम्ही बिनापोटी बाबा दोघं भाऊ धावपळ करतो इकडे तिकडे, तर आम्ही कसं कर पेमेंट घेणार? आणि ते रोडवाला आणि प्रांत सरांना बोललो आम्ही, तुम्हाला आरजीसी आमचा का- कोर्टात हायकोर्ट आमच्या बाजून निर्णय लागले हाय- प्रांत सरांकडे आणि काका हायकोर्टात गेले त्या ऑर्डर विरुद्ध. तर त्यांना बोललो आम्ही, प्रांत सरांना बोललो आणि एन एच रोडवाला साहेबांना बोललो आणि पोलीस पी एस आय महाराष्ट्राचे सुरेश कदम यांना बोललो. तर त्या रोडवाला बोललो आम्ही की तुम्हाला अर्जन्सी पाहिजे असेल तर तुम्ही आमचं मोबदला द्या, नाही तर मग आमचं कोर्ट हायकोर्टाची मुंबई कोर्ट हायकोर्टाची निकाल लागेल तुम्ही थांबा. ते तसं ते ते दादागिरी करून आमच्या इकडं पोलीस बंदोबस्त असून आमचे.